नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतचे लाभार्थी आहेत, मोठ्या प्रतीक्षेत आहेत की आमची पेन्शन आज दिवसभरामध्ये देखील जमा झाली नाही आहे आणि ही पेन्शन आमच्या हक्काची पेन्शन उशिरापर्यंत वितरित होत आहे आणि ही पेन्शन आम्हाला कधी मिळणार याच्याच प्रतीक्षेत सर्व लाभार्थी आहेत. साधारणतः सात तारीख उजाडलेली आहे तरी देखील डी बी टी पुन्हा ॲक्टिव्ह झालेलं नाही आहे, पोर्टलवरती नोटीस आलेली नाही. आपण देखील माहिती घेत आहोत. तर संबंधित अधिकाऱ्यांनी आज माहिती आपण घेतल्यानंतर एक माहिती पुढे आलेली आहे की साधारणतः दहा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजनेची जी पेन्शन आहे ती वितरित होण्यासंदर्भातली माहिती मिळालेली आहे. तर या संदर्भातली अधिकृत घोषणा पोर्टलवरती होईलच आणि त्याच्यानंतर जो लाभ आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तर या महिन्यामध्ये उशीर झालेला आहे, साधारणतः पाच ते सहा तारखेदरम्यान पेन्शन वितरण सुरू होतं आणि लक्षात घ्या की दोन ते तीन दिवसांमध्ये साधारणतः संपूर्ण लाभ आहे तो वितरित केला जातो. तर लक्षात घ्या, अजून तरी दिवसभरामध्ये पेन्शन वितरण झाले नाही आहे. पेन्शन वितरण झाल्यानंतर संपूर्ण माहितीपर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे आत्ताची ही महत्त्वाची माहिती सर्वांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर माहितीसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.